मित्रांनो नमस्कार, राम राम, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण आलो आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनवर. इथे इलेक्ट्रिकचं काम अतिशय जोराने वेगाने चालू आहे. आपण पाहू शकता त्याला इलेक्ट्रिकचा डब्बा बी आला आहे इलेक्ट्रिकच्या वायरिंगसाठी. आपण तिथं जाऊन पाहणारच आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्याला विनंती की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण पाहूया कुठवर काम झालं आहे आणि सध्या आपल्याला काम अतिशय जोरात पाहायला भेटणार आहे. इलेक्ट्रिसिटीचं काम अतिशय जोरात चालू आहे. तर त्या साईडला इलेक्ट्रिकचा डब्बा आलेला आहे, आपण पाहू शकता. म्हणजे दोन्ही इलेक्ट्रिकच्या लाईनी कंप्लीट झालेल्या आहे. हे इलेक्ट्रिकचा डब्बा आहे मित्रांनो. मित्रांनो 17 सप्टेंबर रोजी आपल्या इथं उद्घाटन आहे अजितदादाच्या हस्ते. तर आपण पाहू शकता त्यासाठी इलेक्ट्रिकचे काम खूप जोरात चालू आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही इलेक्ट्रिकचा डब्बा आहे. सध्या स्टेशनवर हा तो इलेक्ट्रिकचा डब्बा आहे. याच्याद्वारे इलेक्ट्रिकचं आपल्या वायरिंगचं काम केलं जात आहे. असा हा इलेक्ट्रिक डब्बा आहे पूर्ण. त्या वरच्या साईडने असं इलेक्ट्रिकचं काम केलं जात आहे. त्या एक दोन ट्रॅक पूर्णचं काम झालेलं आहे. तिसरं आणि तिकडल्या साईडला चौथं काम चालू आहे. हे दोन ट्रॅक पूर्ण रेडी झालेले आहे. या साईडला दोन ट्रॅकचं काम बाकी आहे अजून. हे फ्रंट बाजू आहे मित्रांनो. त्या टेकामोरची साईड आहे ही. ते तिकडे केबल येऊन पडलेले आहे आणि रेल्वे स्टेशनवर पहिल्यांदा तिथे एक छोटीशी टपरी पण येऊन थांबली आहे.
तर मित्रांनो, स्टेशनच्या बाजूलाच इथं डब्बा आहे, आपण तिथं जाणार आहोत आता पाहून. इकडे स्टेशन आहे आणि ह्या साईडला एक डब्बा येऊन थांबलेला आहे, ओव्हरटेकिंगला राहण्यासाठी आहे. तो आल्या असा ट्रॅक बदलला जातो मित्रांनो. इथं असा खूप लांब डब्बा आहे इथं स्टेशनपासून थोड्याच अंतरावर. आणि इथं पूर्ण लाईन संपत आहे, इथं एंड आहे, इथून एक सिंगल लाईन चालू होत आहे. ही राजुरीकडली साईड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज आपण रेल्वे स्टेशनवर आलतो आणि हे पहा माझ्या पाठीमागे एक इंजिन आहे आणि त्या साईडला एक इलेक्ट्रिकचा डब्बा बी आहे. 17 सप्टेंबरला आपल्या स्टेशनची ओपनिंग आहे, तर तुम्ही सर्वांनी या. बीड ते अहिल्यानगर ट्रेन चालू होणार आहे, तर आपण त्याच्याबद्दल बी व्हिडिओ बनवणारच आहोत मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, राम राम.